Satara news आयोजित करत आहे गौरी गणपती आकर्षक सजावट स्पर्धा. अधिक माहितीसाठी संपर्क करा एक्क्याण्णव बारा सहासष्ट सत्तावन्न सत्तावीस या क्रमांकावर किंवा बहात्तर एकोणीस साठ पंच्याण्णव शून्य तीन किंवा शहाण्णव झिरो सत्तेचाळीस झिरो त्र्याऐंशी चौदा या क्रमांकावर.
नमस्कार, माझे नाव लता राजेंद्र बागल, राहणार सोनापूर. आपल्यासमोर हे चलचित्र एक देखावा मांडलेला नसून सध्याच्या परिस्थितीतील सत्य घटना आहे. स्त्रिया सुरक्षित का नाही? अत्याचारांना शिक्षा का होत नाही? कठोर कायदे का नाही? मुलींना कसे संरक्षण मिळता येईल? हे प्रश्न तुम्हाला वाटत नाहीत का? फक्त समाजातच आहेत असं वाटतं का? तर हे प्रत्येकांच्या घरात घुसायला लागलेले आहेत. म्हणूनच आपण आपलं भविष्य घडवण्यासाठी जागृत राहिलं पाहिजे आणि हे अत्याचार कुठेतरी थांबवले पाहिजेत. आपण एकत्र आलात तर प्रत्येकांच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त वाहील आणि हे स्वराज्य पुन्हा स्वच्छ, न्यायी आणि सन्माननीय बनेल. आणि हेच आम्ही छोटासा देखा छोटासा देखावा डेकोरेशनच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन तू ईश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन गजानन हे गजानन हे गजानन तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन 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 हे गजानन. हे गजानन हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन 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 हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन.
हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन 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 हे गजानन.
दैवत आमुचा विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.